आणि आता पुढची बातमी, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील संशयित आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना भाजपनं भोपाळमधून उमेदवारी दिली आणि त्यानंतर एका प्रचार सभेत बोलताना त्यांनी सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या हेमंत करकरेंबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं. ऐकूयात. साध्वी प्रज्ञासिंह यांनी अपमानजनक वक्तव्य केलंय हेमंत करकरे यांच्या संदर्भात. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील संशयित आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांनी भाजप याला भाजपनं भोपाळमधून उमेदवारी दिली आहे आणि त्यानंतर एका प्रचार सभेत बोलताना शहीद हेमंत करकरेंबाबत त्यांनी एक अपमानजनक वक्तव्य केलंय.
राष्ट्रीय सुरक्षा आयोग के सदस्य को उन्होंने भेजा. हेमंत करकरे को उन्होंने मुंबई बुलाया. मैं मुंबई जेल में थी उस समय. हेमंत करकरे को वो जांच आयोग, जांच जो बिठाई थी वो सुरक्षा आयोग के सदस्य को हेमंत करकरे, उन्होंने हेमंत करकरे को बुलाया, कहा कि जब सबूत नहीं है तुम्हारे पास तो साध्वी जी को छोड़ दो, सबूत नहीं है तो इनको रखना गलत है, गैर कानूनी है. वो व्यक्ति कहता है मैं कुछ भी करूंगा, मैं सबूत लेकर के आऊंगा, कुछ भी करूंगा, बनाऊंगा, करूंगा, इधर से लाऊंगा, उधर से लाऊंगा, लेकिन मैं साध्वी को नहीं छोड़ूंगा. ये उसकी कुटिलता थी, ये देशद्रोह था, ये धर्म विरुद्ध था. जब वो मुझसे पूछा, तमाम सारे प्रश्न करता था, क्यों ऐसा क्यों हुआ, वैसा क्यों हुआ? मैंने कहा मुझे क्या पता, भगवान जाने. तो क्या ये सब जानने के लिए मुझे भगवान के पास जाना पड़ेगा? मैंने कहा बिल्कुल, अगर आपको आवश्यकता है तो आप अवश्य जाइए. आपको विश्वास करने में थोड़ी तकलीफ होगी, देर लगेगी, लेकिन मैंने कहा तेरा सर्वनाश होगा. इतनी यातनाएं दी, इतनी गंदी गालियां दी जो असहनीय थी मेरे लिए.
आणि खूप मोठी बातमी, साध्वी प्रज्ञासिंह यांचं अपमानजनक वक्तव्य शहीद हेमंत करकरे यांच्या संदर्भातलं आपण ऐकलं आणि हेमंत शहीद हेमंत करकरेंबाबत साध्वींनी वक्तव्य केलं, त्यांची शिक्षा त्यांना मिळाली असं धक्कादायक वक्तव्य भाजपच्या भोपाळमधूनच्या उमेदवार आहेत साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर आणि हेमंत करकरेंना त्यांची शिक्षा मिळाली असं अपमानजनक वक्तव्य त्यांनी केलंय. एका प्रचार सभेदरम्यान सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले हेमंत करकरे यांना ते त्यांची शिक्षा त्यांना मिळाली असं धक्कादायक वक्तव्य साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांनी केलंय. एका प्रचार सभेदरम्यान भोपाळमधल्या भाजपच्या त्या उमेदवार आहेत. हेमंत करकरे यांनी मला खोट्या केसमध्ये खोट्या केसमध्ये फसवलं, हेमंत करकरे यांना त्यांची शिक्षा मिळाली.
आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरती. नवाब मलिक, आपण साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर भाजपच्या उमेदवार आहेत आणि त्यांनी हेमंत करकरेंबद्दल केलेलं वक्तव्य काय म्हणाल हे वक्तव्य ऐकून?
भाजपने एका आतंकवाद्याला हे तिकीट दिलेलं आहे.
हम्म
आता आतंकवादी हे शहीदांचा अपमान करत आहे.
हम्म
साधू साध्वी प्रज्ञासिंग असतील, हे पुरोहित असतील, हे सर्व ज्या लोकांनी बम ब्लास्ट केला होता त्यावेळेस करकरे साहेबांनी त्यांना अटक केली होती.
हम्म हम्म हम्म
यांच्या लॅपटॉपमध्ये मोहन भागवत यांना मारण्याचा कट कारस्थान पण उघड झाला होता.
हम्म
एका काळात राजनाथ सिंगजी, संघाचे लोक यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे हे मागणी करत होते. आता या आतंकवाद्यांना तिकीट देऊन कुठेतरी ज्यांनी या देशाच्या रक्षणासाठी आपले प्राण गमावले, प्राण अर्पित केले, शहीद झालेले, त्यांचा अपमान करण्याचं काम हा उमेदवार करते. म्हणजे भाजपची भूमिका शहीदांबाबत काय आहे आणि आतंकवाद्यांबाबत काय आहे, भाजपच्या आतंकवादी चेहरा हे समोर आलेला आहे. हे शहीदाच्या नावाने कुठेतरी मत मागत असताना शहीदांचा अपमान करताय, म्हणजे यांचं काय हे या देशाला, महाराष्ट्राला कळलेलं आहे आणि जनताच यांना शिक्षा देणार आहे.
बरोबर. मात्र शहीद झालेल्या एका अधिकाऱ्याविषयी अशा प्रकारचं वक्तव्य आणि त्यांनी आरोप केलेत की हेमंत करकरे हे शहीद झाले त्यानंतर माझं सुतक संपलं, अनेक खोट्या केसेसमध्ये मला अडकवलं, कितपत तथ्य आहे त्यांच्या बोलण्यामध्ये, काय वाटतं?
असं आहे, एखादा हत्यारा कधी सांगत नाही मी मी हत्या केलेला आहे.
हम्म
हे लोक आतंकवादी आहे. मोदी सरकार आल्यानंतर यांना सोडण्याचा कुठेतरी कटकारस्थान सुरू आहे. गव्हर्नमेंट प्लीडरला कुठेतरी दबाव टाकण्यात आला की यांच्याबाबत कुठेतरी मवाळ भूमिका घ्या, त्यांनी राजीनामा दिला होता. एन I A कुठेतरी यांच्या बाजूने दिसते. हे आतंकवाद्यांना मदत करण्याची भूमिका या देशामध्ये भारतीय जनता पक्षाची उघड झालेली आहे. आणि जे बम ब्लास्ट घडवत आहे, जे आतंकवादी आहे, अजून ज्यांचे खटले सुरू आहे, त्यांना कुठेतरी तिकीट देऊन यांच्या आतंकवादाबाबत काय भूमिका हे स्पष्ट झालेलं आहे.
हम्म
हेमंत करकरे जिवंत असताना त्यांच्यावर या प्रकारे आरोप होत होते. शहीद झाल्यानंतर हे गप राहिलेले होते. आता पुन्हा हेमंत करकरेंवर आरोप करून कुठेतरी त्यांना शहीदांचा अपमान आहे आणि अजिबात हा देश सहन करणार नाही आणि यांना धडा शिकवल्याशिवाय देशातली जनता थांबणार नाही.
बरं, नवाब मलिक, थोडंसं तुम्हाला थांबवते आणि हेमलता पाटील काँग्रेसच्या प्रवक्त्या सुद्धा आपल्यासोबत आहेत. हेमलता पाटील, तुम्ही वक्तव्य ऐकलंच असेल साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचं, हेमंत करकरेंबद्दल त्यांनी काय वक्तव्य केलंय, काय म्हणाल यानंतर?
हेमंत करकरेंबद्दल जे वक्तव्य साध्वींनी केलेलं आहे ते अत्यंत दुर्दैवी म्हणावं लागेल. स्वतः जामिनावरती सुटलेले आहेत, त्यांच्यावरती देशद्रोहासारखे मोठे आरोप आहेत आणि असं असताना एका महिलेने अशा पद्धतीने हेमंत करकरेंबद्दल आरोप करणं म्हणजे भारतीय जनता पक्ष हा कुठल्या दिशेने चाललाय? एकीकडे सैन्यांचं कौतुक करायचं, एकीकडे जे लोक देशद्रोही करतात, जे लोक देशामध्ये वातावरण खराब करतात त्या लोकांना तिकीट द्यायचं आणि अशा पद्धतीने एक मतांचं विभाजन करायचं, एका ठराविक धर्माला त्याच्यामध्ये टार्गेट करायचं, हे सगळे उद्योग या लोकांचे चाललेले आहेत. आणि मला असं वाटतंय की साध्वींचं विधान निवडणूक आयोगाने सुद्धा याची दखल घेतली पाहिजे. साध्वींना खरं तर उमेदवारी नाही मिळाली पाहिजे, त्या उमेदवारी म्हणून अपात्र अपात्र ठरल्या पाहिजेत आणि निवडणूक आयोगाने कारवाई केली पाहिजे आणि लोकांनी या, या, या वृत्तीला धडा शिकवला पाहिजे. हेमंत करकरे हे शहीद झालेले आहेत, देशासाठी त्यांचं योगदान मोठं आहे आणि अशा व्यक्तीबद्दल असं विधान करणं हे अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक गोष्ट आहे.
बरोबर, म्हणजे माफी मागायला हवी साध्वी प्रज्ञासिंह यांनी, अगदी थोडक्यात.
त्या माफी मागणारच नाहीत, कारण माफी मागण्याची त्यांची संस्कृती नाहीये, पण त्यांना धडा तर नक्कीच शिकवला पाहिजे आणि ते काम निवडणूक आयोगाने केलं पाहिजे आणि निवडणूक आयोग नसेल करत तर जनतेने केलं पाहिजे.
बरं, हेमलता पाटील धन्यवाद तुम्ही टीव्ही नाईनशी बोललात त्याबद्दल. आणि आता संघ अभ्यासक दिलीप देवधर आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. दिलीप देवधर, भाजपच्या उमेदवार आहेत Pragya Singh Thakur आणि त्या करकरेंची तुलना त्यांनी कंस सोबत केली आहे, आतंकवाद्याची तुलना कृष्णासोबत केली आहे, काय तुम्ही याचं समर्थन करता?
मी याचं समर्थन न करता मी अभ्यासक असल्यामुळे विश्लेषण करतो.
बर
विश्लेषण असं करतो की राहुल गांधींनी पंतप्रधान होण्यासाठी आपल्या चेले चपाट्यांच्या थ्रू हिंदू टेररिझम नावाची क्रिमिनल कॉन्स्पिरसी केली. त्याचा भाग म्हणून सुशील कुमार शिंदे, शरदराव पवार, दिग्विजय सिंग इत्यादी मंडळींनी हिंदू टेररिझमचं फार वाईट राजकारण केलं.
बर
त्या राजकारणाला काही जण बळी पडले आणि बळी पडल्यानंतर त्यांच्यावर अनेक वर्ष अत्याचार करण्यात आले. अत्याचार केलेल्या बळी पडलेल्या राजकीय षडयंत्राचे जे सफरर आहे त्यांची मानसिकता डिस्टर्ब होणं मला अभ्यासक म्हणून समजतं.
बरं बरं तुम्ही इतरांबद्दल बोलण्यापेक्षा साध्वी प्रज्ञासिंहाबद्दल बोलायचं होतं. इतरांनी काय केलं काय बोललं ते आत्ताचा विषय नाहीये. बरं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.